ए कृष्णा, कसली फटाकडी उडवते दाखव बरं. हा, उडव बरं नीट हा. नीट उडव. उडतंय का?
उडतं. हा म्हणा.
इजलेला का ते? येऊ पेटलेला का? पेटलं पेटलं पेटलं. बस एवढाच होय. गाडीजवळ उडू नको बाळा. हा, आता आपण उडवणार आहे ह्यो स्काय शॉट. काय त्याला म्हणतात रे?
काय शॉट?
थांब की थांब की, कसला आहे बघू दे, आपण उघडू.
हा, इकडं मागणं मागणं.
हा, कुठं काढायचं? हा. थांबा, तीन येत. थांब थांब थांब, लय मोठे आहे, तीन येतं. एक काम कर. अरे कसं उडवायचं याला वात?
वाट हे बघ इथं आहे.
कुठे?
इथं.
ही वात आहे का?
हा.
ओके ठीक आहे. ह्याला डबडं आणावं लागतं, उदबत्तीने नाही पेटत रा.
पेटतं.
कृष्णा कृष्णा, ए कृष्णा, ओके इथं काढलं, इथं चलते लावून ये उदबत्ती. माग सर, माग सर बर का, माग सर हो. सर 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 सर. ते कसलं उडतंय मलाच माहित नाही बाबा हे. येऊ लय वराटतंय का हे? कालवा करतय, कालवा करतय. कसला कालवा करत होता रे हे?
अजून एकदा. अजून एकदा चालतंय का?
हा.
अजून एकदा.
अरे लय कालवा करतय.
अजून एकदा.
अजून एकदा का?
हा.
बर कर, चल.
कसं असतंय?
इथंच इथं इथंच कर.
ती काढून दे ना ह्याचं. चिलका चिलका काढून दे ना चिलका.
हा.
ही कागद.
ते कागद नको आता, आम्ही दुसरं परत ते लावलंय हा. काय हे? चल चल, लाव लाव. लांब पळायचा, लांब पळ बरं का कृष्णा. Okay sir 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 sir, पड बिडला. हा रेडी. कसं कसला आवाज करते काय? अरे कसला दूर होतो हे बघ की. काय आहे, काय आहे ते? थांब रे, हात लावू नको. थांब, ही काय बघू, ही काय नवीन. शंभू, हे कृष्ण, ही काढ, ही काढ बरं. हा बरं काढ बरं बघू.
रॉकेट आहे. ही काढा की.
कसं उडतं पण हे मला माहित नाही बरं का कृष्णा.
ही काढा असं.
थांबला का? थांब, ते नसेल काढायचं. मला माहित नाही कसं उडतं हे. थांब थांब, हाताबितात फुटल रे, सोड. अरे नसतं काढायचंय बाबा.
काढायचं असतं वा.
नसतं नसतं काढायचं.
होत असते खाली बघा.
हो, इथं आहे की, दिलंय की.
कुठे सार थांबला का कृष्णा? तू बावळाटे कर जरा.
हो का, या साईडला काहीच नाही हो का.
तिथं वर वर.
हा थांब, हे डबडा आण जा, जा. आपण ह्याच्यातच लाव.
कशात?
काय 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 काय? हा. पण ह्याला उभं करायचं असतं का आडवं माहित नाही. बरं बघू चल. अरे डबडा आणखी. अरे तू गाड्यांपासून लांब लावला का?
हो का, उभा गेलं.
हे
बघा बरं, ह्याने पेटतंय का?
त्याने नसतं पेट दावत.
पण हे कसं उडतं माहित नाही.
आम्हाला अजिबात ऐकायला येणार नाही हा. आमच्या एका कानाला ऐकायला येत नाही, एकाला येतं त्याच्या
कसं उडतं माहित नाही बरं काही मला.
ऐकायला
थांब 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 थांब, तू नको पिटू बाबा. धर धर धर, काय झालं बिलं तर.
अरे काय बाजूला
थांब रे बाबा, धर शूटिंग कर. ए थांब रे, थांब.
रॉकेट ताता वाजवणार ताती आली. हा.
पप्पा किती देतो या.
कृष्ण सरक बाजूला.
अहो, थांबा की.
कसं उडतं माहितच नाही आपल्याला.
माहित नाही आपल्याला कसं उडतंय.
फुलभाज्यामध्ये सोडतोय या.
उडती काडी काढा.
थांब की.
खाल्लं पेटवायचे.
तू नीट कॅमेरा धर, कसला कसला फिरवतोय रे.
उदबत्ती धरलं, उदबत्ती धर.
ओ हो का, ती धरा.
ते कशाला?
अगे माहितीच नाही कसं पेटते ते.
हळूहळू.
कृष्ण सरक बाजूला. पेटवायचं आता त्याला. काय कस पेटणार रे?
तसली वातान, ए तसली वातान ग, ती वात आणली का मी?
कोण?
थांबा, सोपी देते तुम्हाला, धरा हो का.
सुप्पी देते. ओ पप्पा, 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 मम्मी सुप्पी देते ती. काकाच्या अंगावर ते तसलं.
ए बाबा, गप्प आहे. ती पेटाना.
पेटते ती. पेटतं.
त्यांना.
ह्याला कळतच नाही सांगितलं. अरे थांब की, मम्मी करते ना. बावळाटे कर जरा कृष्णा, तू ऐकत जा बरं.
अरे किती.
कृष्णा ऐकत झाला का?
दुपारी फोडून घेतला ना हातात त्याने. अगं बाई, मला भाजायचं.
मला तर पेटवायचं असलं.
थांब, दे इकडं, धर हे, दे इथं.
लय भ्या वाटतंय मला.
ए कृष्णा थांब केला का?
काकी, मला तर पेटवायचं असलं. इथे तर पेटवायला बघू गॅसनी पेटली.
गरम व्हावं लागतंय.
पेटतय का नाही?
असला कसला पेटलाय.
<laughs>
ए, पेटलं पेटलं पेटलं. अरे हे असलंय होय.
तुम्हाला वाटलं काय?
मला वाटलं आता असं वर बिर जातंय.
संपलं.
घे दुसरं त्यात काय आता.
मग
हे मग तर एक की आता असं हाताला करायचं.
ओ माग तिकडे सतरंजी. तिकडे घ्या. तिथे एका जागेवर टाका पलीकडे.
हा.
तेव्हा कृष्णाकडे आहे. ओ आता अहो कसं पण कसं करताय त्याला?
हो काय नाही, इथंच टाकून दिला. अरे याचा पाय बी पडला कोणाचा तर.
ओ भाजना ती एका साईडला ठेवा.
संपलं का एक?
हो का या साईडला? हा.
ए सर, त्याला डायरेक्ट असं धरलं तरी.
ओ इजन ना ती.
कृष्णा, माझा मोबाईल घे ना, सोप्यावर घे ना, लवकर घे ना.
इकडं ताई पण आलेत बघा.
नाही घे.
पिवडी काय सोडा ना ताईंला. हा इथंच.
पेट नाही की काय?
फुलभाज्याच पेटवा.
असा हात धरला ना, असं धरल्यावर फोटो काढायचा.
थांब, खालचं स्टॉप कर. थांब रे.
असं वरती हात केल्यावर हा.
पेटलं फुलभाज्या आता. कृष्णा ओ कृष्णा ओ कृष्णा कृष्णा, तिकडं नेटकट जाऊ नको गाडी.
एकमेकांचं अरे अजून आहे का? अजून आहे का? संपलं का? कुठे?
ओमाच्या ध्यानात आहे आपलं हाय म्हणून.
नाही, संपलेलं आहे का? पाय पडेल ना कोणाचा. अजून काय उडवायला? और काय उडाने के लिए?
बघा.
थोडं थोडं आहे.
तिथल्या संपल्या का सगळं? आहेत वा.
तिथं होय, हाय की काय तरी.
बघा की.
ह्यातलं एक आहे बरं का. ओके, आहे.
उडवा.
त्याला शेवटचा आता आपण उडून टाकू. हा, पेटवतो.
रेडी.
नुसतं वर असतंय का?
ते नुसतं.
उड उड उड, ते नको. ते असतं.
आता काय खरं नाही. धरा. ओय! कृष्णा. ओ फिरलं ती गोल. दूर बघितला की दूर आहे. आवाज फिरलं.
फिरलं का?
हा, बघा की जागा सोडली का नाही.
ए कृष्णा, तोंड माग घेत जा बाबा.
ए, सांगा जा की बाबा माग आहे म्हणून.
पोरग एक दिवशी मागे येऊन लावायचं. बस करा, चला. ए बस कर रे बाबा, बस कर. हा, बस कर, चला चला.